नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले जॉब भरती या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत सहकार पणन व वस्त्रोद्योग विभाग यांच्याशी निगडीत सहकार आयुक्त आणि निबंध सहकारी संस्था, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी गट क पदाची प्रतीक्षा यादी व त्या संदर्भात एक प्रसिद्धीपत्रक अपडेट केले आहे. ते कशा प्रकारे आपण ते पाहूया. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर जी ही विंडो ओपन होईल, यामध्ये आपण पाहू शकता प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे. हे प्रसिद्धीपत्रक आपण पाहू शकता, दिनांक आठ सात दोन हजार चोवीस रोजी अपडेट केलेलं आहे. यामध्ये आपण पाहणार आहोत काय माहिती दिलेली आहे. सहकार विभागातील गट क संवर्गातील सरळ सेवेची रिक्त पदे भरण्याकरिता दिनांक सहा सात दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीस अनुसरून विहित मुदतीत अर्ज प्राप्त झालेल्या उमेदवारांची टी सी एस या कंपनीमार्फत दिनांक चौदा आठ दोन हजार तेवीस आणि दिनांक सोळा आठ दोन हजार तेवीस रोजी ऑनलाईन परीक्षा घेण्यात आलेली होती. त्यानुसार सदर कंपनीकडून प्राप्त झालेली उमेदवारांची सहकारी अधिकारी श्रेणी एक आणि श्रेणी दोन, सहाय्यक सहकारी अधिकारी जसे की वरिष्ठ लिपिक व लेखापरीक्षक क्लास टू या पदाची विभागनिहाय तात्पुरती निवड सूची सहकार आयुक्त कार्यालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर दिनांक बारा बारा दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सदर तात्पुरत्या निवड सूचीमधील उमेदवारांचे कागदपत्रांची पडताळणी दिनांक सव्वीस बारा दोन हजार तेवीस ते दिनांक एकोणतीस बारा दोन हजार तेवीस या कालावधीत करण्यात आलेली होती. त्यानुसार सहकारी अधिकारी क्लास वन, सहकारी अधिकारी क्लास टू व सहाय्यक सहकारी अधिकारी जसे की वरिष्ठ लिपिक व लेखापरीक्षक क्लास टू या पदांची विभागनिहाय अंतिम निवड यादी दिनांक एकवीस दोन दोन हजार चोवीस रोजी सहकार आयुक्त कार्यालय यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सहकार विभागातील सहकारी अधिकारी श्रेणी एक, सहकारी अधिकारी श्रेणी दोन, सहाय्यक सहकारी अधिकारी जसे की वरिष्ठ लिपिक व लेखापरीक्षक श्रेणी दोन या पदाची मुंबई विभाग वगळता इतर विभागांची विभाग व पदनिहाय प्रतीक्षा यादी सहकार आयुक्त विभाग कार्यालय यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. मुंबई विभागाची प्रतीक्षा यादी लवकरच सदर संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. हे आपण पाहू शकता, हे दिनांक आठ सात दोन हजार चोवीस रोजी हे प्रसिद्धीपत्रक अपडेट केलेलं आहे.
मित्रांनो, या पत्राचा एकूण सारांश असा होतो की दिनांक एकवीस दोन दोन हजार चोवीस रोजी जी अंतिम निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली होती, त्यानंतर प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आलेली नाही. वरील अंतिम निवड यादीत उपस्थित राहणार नाहीत त्यांच्यासाठी प्रतीक्षा यादी जाहीर झालेली आहे. प्रतीक्षा यादी आपण माझ्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये पूर्ण विभागावाईज दिलेली आहे, तरी आपण वेबसाईटला पाहू शकता. यामध्ये आपण पाहू शकता प्रतीक्षा यादी सहकार आयुक्त पुणे, कोकण, मुंबई वगळता इतर सर्व आहे. यामध्ये लातूर आहे, कोल्हापूर आहे, औरंगाबाद आहे, अमरावती आहे, नागपूर आहे, पुणे, कोकण या सर्व याद्या मी डिस्क्रिप्शन लिंकमध्ये दिलेल्या आहेत. आपण त्यावर जाऊन डायरेक्ट क्लिक करून डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, ही नोटिफिकेशन सहकार पणन व वस्त्रोद्योग विभागाची होती. तरी मुंबईच्या प्रतीक्षा यादीसाठी तसेच नवनवीन जाहिरातीसाठी व सर्व प्रकारच्या नोटिफिकेशन मिळवण्यासाठी आपण आमच्या जॉब भरती या यूट्यूब चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा. तसेच आपण भेटूया पुन्हा नवीन एका जाहिरातीत. तोपर्यंत धन्यवाद.